भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर यांची बूथ अध्यक्ष तसेच शक्ती केंद्रप्रमुख निवडणुकीस सुरुवात. बातमी येत आहे पुरंदर प्रतिनिधी विक्रम माळवदकर यांच्याकडून. भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर यांच्या वतीने दिनांक बावीस मार्च रोजी जेजुरी येथे बूथ अध्यक्ष तसेच शक्ती केंद्र प्रमुख निवडणूक पार पडली. माननीय सत्यवानजी कामठे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा सरचिटणीस माननीय शेखरजी वडणे यांच्या सहकार्याने या बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. बैठकीमध्ये बूथ अध्यक्ष नियमावली, शक्ती केंद्र प्रमुखांचे कार्य तसेच जबाबदारी प्रत्येकाला सोपवण्यात आली. मंडल निवडणूक अधिकारी सत्यवानजी कामठे यांनी ही निवडणूक अतिशय पारदर्शकपणे घेतली. तसेच आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना शेखरजी वडणे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य सचिनजी पेशवे, अलकाताई शिंदे कोल्हापूर प्रभारी, मंगलताई पवार पुरंदर तालुका अध्यक्षा, गणेश भोसले जेजुरी शहराध्यक्ष, गणेशजी मोरे, दशरथ उबाळे, शिवाजी बारसोडे, चंद्रकांत झगडे, अनिकेत भालेराव, विजय जाधव, उर्मिला खुंटे यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सचिनजी पेशवे यांनी मानले.
भौगोलिकदृष्ट्या तर आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आपण सुरुवातीला पुरंदर तालुका म्हणून इथला मंडळ होतं. त्यानंतर दोन हजार बावीसला रचना बदलली आणि जेजुरी मंडळ हे वेगळं अस्तित्वात आलं. म्हणजे शहर मंडळ, जी नगरपालिका क्षेत्रातली मंडळ आहेत, त्यांचं ग्रामीण भागाशी कुठलाच.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.